कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग पेण महामार्गावरती पहाटेच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडलेला आहे. इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर भरधाव वेगात असलेल्या एका स्कॉर्पिओ गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटले. गाडी अनियंत्रित झाल्याने थेट रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन एका विजेच्या खांबावरती आदळली. अपघात इतका भीषण होता की गाडीचे मोठे नुकसान झाले, तसेच विजेचा खांबही वाकलाय. या अपघातातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अपघातानंतर गाडीचा चालक तिथेच आपली गाडी सोडून पसार झाला. सकाळी ही बाब स्थानिक आणि पोलिसांच्या निदर्शनास येताच परिसरात खळबळ उडाली. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली आहे. ही स्कॉर्पिओ कोणाची, चालक कोण होता आणि तो का पसार झाला याबाबत अद्याप माहिती नाहीये. पोलिसांकडून गाडीच्या नंबर प्लेटवरून मालकाचा शोध सुरू आहे. चालकाचा शोध घेण्यासाठी तपास मोहीम सुरू झाली आहे. अपघातामागे काही रहस्य आहे का याचाही पोलीस तपास करत आहे.